नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. मित्रांनो, आज मी जरा वेगळा विषय घेऊन आलेलो आहे. आपण हे लाखो घरं बिल्डिंगा बघत असतील. काय फरक दिसतो बरं तुम्हाला? याच्या 50 वर्ष अगोदर जा इथं पाहिलं असतं इथं काहीच नव्हतं, घरे नव्हती, एवढी बिल्डिंगा नव्हत्या, इमारती नव्हत्या, पण तरी लोक सुखी होते. आता सरकारी योजना येऊन शेतकऱ्याला मदत होऊन सुद्धा सगळेच दुखी आहेत, शेतकरीच नाही का? जमिनी वाटल्या गेल्या, हिस्से पडले, भावभावामध्ये हिस्से पडले आणि ही लोकसंख्या वाढत गेली. गावाचं गावठाण राहिलं नाही, सगळं कॅचअप केलं लोकांनी, राहण्यासाठी घरं केली, खडे खैवाडी राहिली नाही, गायरान राहिलं नाही. गावाच्या बाहेर गायरान असायची, गाया ढोरं वगैरे म्हशी वगैरे चरायच्या, ते नाही राहिलं. त्याला कारण लोकसंख्या. मला कोणत्याही धर्माबद्दल काही बोलायचं नाही आहे, कारण लोकसंख्या ही वाढलेली आहे. म्हणून प्रत्येक भारतीयाला, हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, शीख, ईसाई, सर्व धर्म या भारत देशात सर्व धर्म समभाव, सगळ्या नागरिकांना समान वागणूक आहे. म्हणून प्रत्येक नागरिकाने, प्रत्येकाने आपल्या देशाला पुढे कसं न्यायचं हा विचार करायला पाहिजे. लोकसंख्येवर आळा केव्हा बसेल? जेव्हा जनजागृती होईल. तर आपण विचार करायला पाहिजे, जर लोकसंख्या वाढली तर अन्नासाठी म्हणा, रोजगारासाठी म्हणा, सगळ्यांची ओढाताण होते, खिचाताणी होते, एकमेकाचा घास ओरबाडला जातो, हिसकावला जातो. लहानपासून मोठ्यापर्यंत हा विचार करायला पाहिजे की बाबा एक दोन अपत्य बस झालं, पुढे नको. आणि त्याचा आपण जर बंदोबस्त करू शकत नाही, शिक्षणापासून, अन्नापासून, भूक ही प्रत्येक जीवाला लागते. प्राण्यांचं, पक्ष्यांचं नियोजन निसर्ग करतो, पण माणसांचं नियोजन कोण करणार?
इकडे कुत्रे, भटकी कुत्री वाढली म्हणे, महानगरपालिका पकडून त्यांची नसबंदी करते. मला हे म्हणायचं नाही की जबरदस्ती करा, पण ही जनजागृती स्वतःहून व्हायला पाहिजे. स्वतःच्या अंतर्मनात आपण, ते म्हणतात ना, अंतर्मन में झाको तुमको रस्ता मिलेगा. तर हे अंतर्मनात प्रत्येकाने विचार करायला पाहिजे की आपला देश कुठे चालला आहे. मला राजकारणात पण पडायचं नाही आहे, फक्त मी सांगतो की पुढे काय होणार, या 50 वर्षाच्या नंतर काय होणार. म्हणून हे जगासाठी सुद्धा संदेश आहे की ही माणसाची जी लोकसंख्या आहे दिवसेंदिवस वाढतच आहे. 5 वर्षात 10 वर्षात जे गणना होते, 4 पट लोक वाढले. 1950 पासून जर जनगणना पाहिली तर खूप वाढले ही लोकसंख्या जगाची. म्हणून मित्रांनो, सुखी राहा, आपला विचार बदला आणि जगाला, देशाला मदत करा. बस मी एवढंच सांगू शकेन. हिस्से वाटणे आपल्या प्रॉपर्टी करण्यापेक्षा आपल्या मनात विचार करा आणि ह्या देशाला मदत करा आणि ही जे लोकसंख्या आहे याच्यावर अंकुश कसा लागेल हा विचार करा. सरकार काय करेल, कोण काय करेल, पण तुम्ही आपल्या घरापासून सुरुवात करा की देश कसा पुढे न्यायचा आहे, त्याला रोजगार कसा मिळाला पाहिजे, हे ठरवूया. आणि चला, आजचं एवढंच. नमस्कार, जय हिंद, जय भारत.